नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, या व्यक्तिमत्वाला ओळखलं की नाही? कमेंट करून सांगा बरं पटापट.
बर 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 बर.
<laughs> Nana Spot म्हणजे ना, आज अचानक आमची भेट झाली. तर योगायोग असा की आम्ही पण बाहेर चाललेलो होतो आणि ते ह्या रस्त्याने निघालेले होते. ते गावातून शोधत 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 आम्हाला घरापर्यंत आले. तर कसं वाटलं दादा?
एक नंबर. माणसं लय भारी आहे आणि सगळ्यात महत्वाचं माणसाच्या आयुष्यभर आणि शेवट पण सोबत येतं ती फक्त माणुसकी. तर आम्हाला पहिल्यांदा आलो पण असं वाटलं नाही का आम्ही पहिल्यांदा आलोय म्हणून.
अगदी बरोबर.
एक नंबर, एक नंबर माणसं.
तुमचा तुमचा पण स्वभाव लय भारी बर का.
धन्यवाद.
तुम्ही
तुमचा पण दोघांचा स्वभाव लय मस्त आहे.
हो.
एवढे प्रसिद्ध असून सुद्धा.
नाही, मी प्रसिद्ध नाही आहे, तुम्ही प्रसिद्ध आहे. आपण सगळेच
नाही,
सगळेच
प्रसिद्ध आहे आणि
सगळे.
प्रसिद्ध आहे.
आपण सगळे सर्वसामान्य माणसं आहेत.
म्हणजे असं वाटलं नव्हतं की दादा कधी आमच्या घरी येतील असं अचानक.
नाही नाही,
आता आज आम्ही तृप्तीश पप्पांना हॉस्पिटल घेऊन जायला निघणारच होतो, पण तितक्यात गाडीचा हॉर्न वाजला. म्हटलं कोण आलंय गाड्या, आणि दादा आणि ताई गाडीवर उतरले. म्हणजे मला असं कळेनच मी काय म्हणू काय नको म्हणू. म्हटलं एक 5 मिनिटाची हुकाचूक झाली असती, आम्ही जर निघून गेलो असतो तर त्यांच्या पण मनाला वाईट वाटलं असतं. पण म्हटलं चला, देवाच्या मनामध्ये होतं की यांची आज भेट होणंच आहे.
आम्हाला 100% वाईट वाटलं असतं.
दादा म्हणे इथून बऱ्याच वेळा गेलो, त्यांनी मागचं लोकेशन वगैरे बघितलेलं होतं आणि आज ते गावात विचारत विचारत फायनली आम्हाला या ठिकाणी भेटायला आले.
हम्म
तर मस्त छान वाटलं.
हम्म.
म्हणजे आज मला शब्द फुटत नाही, मी काय बोलू काय नको बोलू.
एक नंबर. बर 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 बर.
खरं आहे बरं का.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. मी तर म्हणजे इतकी खुश आहे की दादा आणि ताई या ठिकाणी आम्हाला भेटायला आले. आम्ही पण एक दिवस आता तृप्ती पप्पांना बरं वाटलं की नक्की तुम्हाला व्हिजिट करायला
100% 100% या.
आमच्या इथं पण तुम्ही दोघं जण नक्की
येऊ.
नक्की
लवकरच या,
एक दिवस आम्ही
नक्की येऊ, नक्की.
लवकरच.
वाट बघू तुमची.
दादाच्या भाषेमध्ये बर बर
फक्त थोडा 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 टाइम लागल.
बर बर.
बर.